नमस्कार.
हिला ओळखलं ना, हिचं माहेरघर झालंय म्हणजे. तर Manasi's Cooking Stories मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपलं एक हिवाळा स्पेशल आपली सिरीज चालू आहे, तर त्यासाठी आम्ही काय करतोय की फ्रेश भाज्यांची लोणची दाखवतोय. कारण की माझा हट्ट खूप दिवसापासून तिच्याकडे चालू होता की तू मला ही, कारण ही अतिशय सुंदर लोणची बनवते आणि आम्ही खूप अगदी तिच्या लोणच्याच्या प्रेमात पडलेलो आहोत. तर आज आपल्याला ती काय काय करून दाखवणार आहे ती आपल्याला सांगेल. तर म्हणजे सांग मला.
हिवाळा म्हटलं की सगळ्या भाज्यांची खूप पर्वणी असते आणि या दिवसांमध्ये भरपूर होता होईल तेवढी वर्षभराची शरीरात ऊर्जा आपण निर्माण करून ती साठवून ठेवायची असते. तर लोणची पण हा त्यातलाच एक भाग झाला की त्यातनं आपल्याला पौष्टिकता भरपूर शरीरात जाते आणि हिवाळ्यात या गोष्टी खाल्ल्याने शरीरामधली जी उष्णता आहे ती मेंटेन राहते व्यवस्थित आणि आपल्याला जो हिवाळ्याचा त्रास असतो तो बेसिकली होत नाही. आता आपल्याकडे अजून थंडी तर सुरू नाही आहे, पण पूर्वांपार आपले चालत आलेले आहे ते प्रकार की हिवाळ्यामध्ये सगळ्या भाज्या चांगल्या चांगल्या आल्या की त्या पोटभर खाऊन घ्याव्यात. आणि त्या भाज्या म्हटलं की आता गाजराची भाजी खायला दिली की मुलं निश्चित कंटाळा करणार, पण त्याच गाजराचं चटपटीत लोणचं खायला दिलं तर मुलं अगदी आवडीने खातात ती लोणचं, कारण त्याच्यामध्ये आंबट, गोड, तिखट हे तिन्ही कॉम्बिनेशन्स असतात. आणि आजकाल आपण डाएट कॉन्शियस, हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे हलवा खाणं टाळतो. तर गाजराचा हा एक वेगळा प्रकार आहे. मी आज गाजराचं लोणचं करून दाखवणार आहे. त्याचबरोबर फ्लॉवरची भाजी. फ्लॉवरची भाजी म्हटलं की 99% लोकांची तोंड वाकडीच होतात. ही पण त्यातलीच आहे. फ्लॉवरची भाजी खात नाही, पण फ्लॉवरचं लोणचं हा प्रकार जर तुम्ही ट्राय केलात तर तो खूप सुंदर लागतो आणि म्हणजे जिभेची आपल्या त्या ह्याच्यामध्ये इतकी चव छान वाढते ना अजूनही. आणि ताटात आपण कधी म्हणतो की ज्या डाव्या बाजूच्या आपल्या भाजी बाजू असते जेवणामधली, ती आपल्या जिभेचा रस वाढवणारी असावी. तर अशा दृष्टीतनं ही लोणची मी आज दाखवतीये. गाजराचं लोणचं, फ्लॉवरचं लोणचं आणि मिक्स भाज्यांचं लोणचं. तर आपण आधी सुरुवात करूया आज गाजराच्या लोणच्याने.
साधारण पाव किलो गाजरं आहेत, त्यासाठी 1 चमचा मोहरीची डाळ थोडीशी मिक्सरमधून थोडीशी बारीक केलेली आहे. अगदी जास्त बारीक नाही करायची, थोडीशी बारीक करायची. अगदी पाव चमचा मेथी, दळलेली मेथीची पूड आहे. थोडंसं कच्चा हिंग घालायचा आहे. मिरची पूड आपल्या आवडीप्रमाणे, जसं आपल्याला कमी तिखट जास्त तिखट लागतं त्याप्रमाणे घालायची.
थोडं जोरात बोल.
लोणच्याचा मसाला 2 चमचे घालायचा आहे. चवीपुरती साखर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ. हे सगळं एकत्र केल्यानंतर सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे कोरडंच आधी. आता प्रश्न पडेल की हे आपण गाजराचं हे जे लोणचं तयार केलेलं आहे हे तर दिसतंय कोरडं एवढं, आणि याच्यामध्ये आपल्याला आंबटपणा कसा येईल, कारण आपण कैरीचं, लिंबाचं किंवा आवळ्याचं वगैरे लोणचं केलं तर त्याला त्याचा बेसिक आंबटपणा असतो. तर याच्यामध्ये आपल्याला आंबटपणासाठी घालायचा आहे लिंबाचा रस. तर इथे आपण आता सध्या एक 3 चमचे ते 4 चमचे रस घालून घ्यायचा आहे. जर आपल्याला नंतर ते कमी वाटलं तर आपण त्याच्यामध्ये अजूनही ॲड करू शकतो, वरून लिंबू पिळू शकतो. लिंबाचा रस घालून झाल्यानंतर एक 15 मिनिटं सगळं मुरवून तसंच ठेवायचं आहे आणि मग 15 मिनिटानंतर त्याला थोडंसं पाणी सुटेल.
लिंबू, मीठ आणि साखरेमुळे पाणी सुटल्यासारखं होईल, थोडंसं ओलसर होईल आणि मग ते थोडंसं मुरेल. मुरल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण तेलाचीही फोडणी केलेली आहे. तेल गरम करून त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, हळद आणि हिंग घातलेला आहे. मोहरी तडतडल्यानंतर हे तेल पूर्णपणे थंड करायचं आहे. ते तेल थंड होईपर्यंत हे इकडे 15 मिनिटात पूर्णपणे जरा थोडंसं मुरेल. मग तेल याच्यामध्ये मिक्स केलं की आपलं लोणचं खाण्यासाठी तयार. आता आपण याच्यामध्ये हे जी तेलाची फोडणी करून ठेवलेली आहे, तेल, मोहरी, हळद आणि हिंग, ही फोडणी आपण याच्यात मिक्स करायची आहे की आपलं लोणचं हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अशा रीतीने हे झटपट लोणचं तयार होतं आणि हे लोणचं आपण फ्रीजमध्ये ठेवून कमीत कमी 10 ते 12 दिवस आपण सहज फ्रीजमध्ये ठेवून हे साठवून खाऊ शकतो. संपल्यानंतर पुन्हा लोणचं करायचं आणि पुन्हा करताना माझी आठवण काढायची. आता हा दुसरा लोणच्याचा प्रकार आहे, तो म्हणजे फ्लॉवरचं लोणचं. फ्लॉवरच्या लोणच्यासाठी इथे पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे. तर फ्लॉवरच्या सगळ्या दांड्या काढून फक्त जी पुढची फुलं आहेत ती फुलं अशी छोटी छोटी बारीक चिरून घ्यायची आहेत. इनफॅक्ट ती हातानेच काढायची आहेत, बारीक न चिरता हाताने काढून अशी छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे आहेत. त्यानंतर हा फ्लॉवर आणि जे त्याच्यामध्ये सामग्री आहे ती मगाशारखीच. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे घालायचा आहे लोणच्याचा मसाला, 1 चमचा मोहरीची डाळ, पाव चमचा मेथी भाजून बारीक कुटलेली, पाव चमचा कच्चा हिंग, तिखट घालायचं आहे, साखर, चवीपुरतं मीठ. हे पण पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. आधी सगळे मसाले मिक्स करायचे आहेत यात. मसाले चांगले मिक्स झाले की यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, मोठे 2 ते 3 चमचे. लागल्यास आपण अजूनही वाढवू शकतो.
लिंबाचा रस घालून पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्या फ्लॉवरला सगळा तो मसाला व्यवस्थितपणे कोट होईल. आणि जसं आपण गाजराच्या लोणच्याला केलं तसंच याला पण करायचं आहे. एक 15 मिनिटं हे असंच सगळं मिक्स करून झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये मीठ, साखर, तिखट आणि लिंबाचा रस हे सगळं एकजीव होऊन त्या फ्लॉवरला लागेल आणि त्याची चव चांगली आतमध्येपर्यंत मुरेल फ्लॉवरमध्ये. आपण याला आता झाकून ठेवूया. होतं तेही आता चांगल्यापैकी मुरलेलं आहे. हे जरा थोडंसं कोरडं वाटतंय तर याच्यामध्ये आपण थोडंसं अजून लिंबाचा रस ॲड करू शकतो. आता जसं आपण गाजराच्या लोणच्यामध्ये तेल घातलं तसंच हे फोडणी केलेलं तेल आपण याच्यातही घालायचं आहे. आणि हे चांगलं असं मिक्स करून खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे लोणचं पण आपण फ्रीजमध्ये ठेवलं की एक 10 ते 12 दिवस सहज फ्रीजमध्ये राहतं आणि जेव्हा हवं तेव्हा आपण खायला काढून घ्यायचं आणि पुन्हा फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. अशा रीतीने फ्लॉवरचं लोणचं तयार झालेलं आहे. चटपटीत आणि आंबट, गोड, तिखट अशा चवीचं हे लोणचं आहे. आपण जेव्हा हे असे पदार्थ करतो कुठले तरी थोडेसे हटके असतात आणि जेव्हा हे असे पदार्थ केल्यानंतर खाणारा पण जर दर्दी असेल ना तर ते पदार्थ करायला आणि खायला अजून खूप मस्त मजा येते. आणि तसे आमच्याकडे एक लोणच्याचे दर्दी एक माणूस आहे, हे आमचे भाऊजी. भाऊजी, आजची ही लोणची खास तुमच्यासाठी.
वाव,
मस्तपैकी एकदम एन्जॉय करा आणि 5 रुपये द्यायला विसरू नका तुमच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे.
ते 5 रुपये
म्हणजे हे जेव्हा नेहमी माझ्याकडे येतात ना हक्काने, रात्री 10 वाजता येऊ दे नाही तर 11 वाजता हक्काने येणार, माझ्या घरात जे असेल तर लोणचं घेणार आणि मला हातावर 5 रुपये देऊन जाणार, किंवा नसतील 5 रुपये तर जीपे करतात 10 रुपये.
ते असं म्हणतात की लोणची अशी डायरेक्ट घेऊन जाऊ नये म्हणून 5 रुपये द्यायला लागतात. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्या एरियात ना पास झालो की हा पहिले मला म्हणणार चल मंजूकडे लोणचं असेल एखादं घेऊन जाऊ. हे ठरलेलं आहे आमचं गणित.
आज म्हणूनच यांच्या घरी येऊन यांच्यासाठी लोणची तयार केलेली आहे. भाऊजी, लोणची खाऊन बघा आणि कशी झाली मला नक्की सांगा आणि 5-5 10 रुपये जीपे करा नक्की.
हे 5-5 10 रुपये मागणार असेल तर मी खाणार नाही. पहिले सांगतो, माझ्या घरात आलीस आज.
बरं ठीक आहे, मग नंतर मला तुम्ही करा काय जीपे करा.
ठीक आहे.
भाऊजी, चव बघा लोणच्याची आजच्या.
थोडं एक चमचा लोणचं म्हणून हे भाजी म्हणून नाही.
ऍज युजल
एक नंबर.
आता हे फ्लॉवरचं.
आता यांना लोणचंच देते, भाजी देत नाही.
शाबास. हे बघ.
एक नंबर. मस्त आहे.
Thank you.
100 रुपये देऊन टाक.
तर आता अशी आपली ही लोणची झालेली आहे आणि आपलं मिक्स लोणचं आपल्याला दाखवायचं आहे, तर हे आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया. धन्यवाद.
धन्यवाद.